शेतकरी बंधूंनो नमस्कार. किसान फोर्समध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आधुनिक कृषी यंत्र आपल्या गरजेनुसार बनवून मिळतात. या ठिकाणी आपल्याला इंजिन कोळपे तसेच पॉवर विडरला लागणारे सर्व प्रकारचे अटॅचमेंट तसेच पॉवर विडर, फ्रंट रोटर इत्यादी अवजारे बनवून मिळतात. तर या ठिकाणी आपण बघू शकता लाईव्ह डेमोसाठी किती शेतकरी बांधव आले आहेत. या ठिकाणी आपल्याला स्वतःला सर्व यंत्रांचे लाईव्ह डेमो चालवून बघायला मिळतात. तरी शेतकरी बंधूंनो, आता इकडं तिकडं यंत्र बघत बसण्यापेक्षा डायरेक्ट किसान फोर्समध्ये या व लाईव्ह डेमोचा लाभ घ्या. आपल्या शेतीच्या गरजेनुसार, पिकाच्या गरजेनुसार खुरपणी कोळपणी यंत्र या ठिकाणी बनवून मिळतात. त्यामध्ये सिंगल कोळपे असतील, डबल व्हील कोळपे असतील, आपल्या पेरणीनुसार म्हणजे आपली पेरणी समजा 15, 16, 18, 20, 22 इंच असेल किंवा तूर असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, फळबाग असेल इत्यादीमध्ये आंतरमशागत करणारी यंत्रे असतील, फवारणी करणारी यंत्रे असतील, तसेच वेगवेगळ्या बाईक ट्रॉल्या असतील इत्यादी सर्व यंत्र आपल्याला बनवून मिळतात. आता हे शेतकरी आपण बघत आहात, हे लांबून आलेले शेतकरी आहेत डेमोसाठी. तर यांना आपण सर्व प्रकारच्या यंत्रांचा लाईव्ह डेमो या ठिकाणी पाहायला देतो. त्यामुळे शेतकरी बांधवांना एकदम परफेक्ट अंदाज येतो की आपल्या शेतासाठी उपयुक्त यंत्र कुठले आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, एक वेळ किसान फोर्सला आपण अवश्य भेट द्या. या ठिकाणी आपल्या मनातलं यंत्र आपल्याला तयार करून भेटतंय. त्याच्यामुळं मजबूत आणि दमदार, शक्तिशाली, पॉवरफुल यंत्र पाहिजे असेल तर किसान फोर्सला अवश्य भेट.